विश्रांती शत्रू नाही. बुद्ध आणि त्यांचे शिष्य एका जंगलातील एकांत ठिकाणी राहत होते. शिष्य थोड्या गोंधळात होते आणि एका महत्त्वाच्या निर्णयावर विचार करत होते. बुद्धांनी हे लक्षात घेतले आणि त्यांना एक शिकवण देण्याचा निर्णय घेतला. बुद्धांनी शिष्यांना एका शांत नदीकाठी घेऊन जाऊन त्यांना सांगितले, विश्रांती शत्रू नाही. तो एक इशारा आहे. जर तुम्ही अस्वस्थ असाल तर विश्रांती हवी आहे. विश्रांती तुम्हाला ते दाखवते ज्यात बदल करणे आवश्यक आहे. शिष्यांनी आश्चर्यचकित होऊन विचारले, गुरुदेव, विश्रांती काय संदेश देते? बुद्ध म्हणाले, जेव्हा तुम्ही अस्वस्थ किंवा बेचैन असता तेव्हा थांबा. तुमच्या आतल्या गडबडीला प्रश्न विचारा, माझ्या जीवनात या क्षणी काय गहाळ आहे? तेव्हा तुम्हाला बदल आणि वाढ आवश्यक असलेल्या गोष्टी दिसतील. विश्रांती तुम्हाला सुसंगत नसलेल्या गोष्टी दाखवते. शिष्यांनी ऐकले आणि त्वरित अनुभवले की काही गोष्टी त्यांना थकवतात, त्यांचा उत्साह कमी करतात. ते लक्ष देत होते की त्यांच्या जीवनात काय काम करत आहे आणि काय नाही. बुद्धांनी पुढे सांगितले, तुमच्या ऊर्जा बदलावर लक्ष ठेवा. जे लोक आणि क्रिया तुमच्यात ऊर्जा निर्माण करतात त्यांचे महत्त्व ओळखा. तुमची ऊर्जा ज्या गोष्टींमध्ये जात आहे त्या तुमच्या मूल्यांसोबत आणि उद्दिष्टांसोबत सुसंगत असायला पाहिजे. त्यानंतर बुद्धांनी शिष्यांना एक सोपा उपाय सुचवला. दैनंदिन जीवनात बदल करा. एक नवीन आणि छोटासा प्रयत्न करा. दुसऱ्या मार्गाने जा. नवीन छंद जोडा. तुमच्या दिनचर्येतील बदल तुम्हाला उत्तेजित करणाऱ्या गोष्टी शोधायला मदत करू शकतो. तुम्हाला काय अपेक्षित आहे ते लिहा. बुद्ध म्हणाले, तुम्हाला साहस, शिकणे किंवा नातेसंबंध हवे आहेत का? तुमची भावना तुमच्या शब्दात व्यक्त करा. तुम्हाला काय शोधायचे आहे हे ओळखल्याने पुढील पावलांना स्पष्टता मिळते. शिष्यांनी हे सर्व करून पाहण्याचा निर्णय घेतला आणि त्यांना आनंद मिळू लागला.
बुद्ध म्हणाले, बदलाच्या दिशेने एक धाडसी पाऊल उचला. विश्रांती त्या क्षणी नष्ट होते जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छित जीवनाच्या जवळ पोहोचता. अखेर बुद्धांनी त्यांना सांगितले, तुम्ही हे पूर्वी कुठे अनुभवले आहे ते तपासा. पूर्वी जेव्हा तुम्हाला विश्रांती जाणवली होती तेव्हा काय सकारात्मक बदल झाले होते ते तपासा. पूर्वी तुम्ही कसा विकास साधला ते ओळखल्याने तुमच्या सध्याच्या प्रवासावर विश्वास निर्माण होतो. शिष्यांनी बुद्धाचे शब्द, उपदेश मनाशी दृढ केले आणि जीवनातील विश्रांतीला शत्रू म्हणून न मानता त्याला मार्गदर्शन आणि वाढीचा संकेत म्हणून स्वीकारले. त्यानंतर त्यांच्या जीवनात एक नवा प्रकाश आला आणि ते अधिक शांती आणि सकारात्मकतेने पुढे गेले.